राहत्या घराला आग लागल्यानं संसार उपयोगी वस्तू जळून खाक. माळवाडगाव येथील संतोष सोनवणे यांच्या राहत्या घराला रात्री एक वाजता आग लागल्यानं संसार उपयोगी वस्तू जळून खाक झाल्या. संतोष सोनवणे यांचा रोजंदारीवर उदरनिर्वाह आहे. तसेच त्यांच्या मुलीचं लग्न जमलेलं होतं, म्हणून त्यांनी मुलीच्या लग्नाकरता भांडे व साडी कपडे घेतले होते. परंतु अचानक छपराला आग लागल्यानं लग्नाकरता घेतलेले भांडे व कपडे पूर्णपणे जळून खाक झाले. संतोष यांचा रोजंदारीवरच उदरनिर्वाह असून त्यांची परिस्थिती अत्यंत हलाखीची असल्यामुळे आपण आपल्या इच्छेनुसार या गरीब कुटुंबाला मदत करावी. तरी आपला एक हात मदतीचा या विचारानं दिलेल्या क्यू आर कोडवर आपल्या इच्छेनुसार मदत करून सदर कुटुंबाला आपण आधार द्यावा. यावेळी पाहणीकरता तलाठी कार्यालयाकडून भाऊसाहेब मुठे, माळवाडगाव ग्रामपंचायतचे ग्रामसेवक डवले, माळवाडगावचे सरपंच मीनाताई मोरे, तसेच डॉक्टर नितीन आसने, अण्णासाहेब आसने, शंकर आसने, नानासाहेब आसने, प्रमोद आसने, शरद आसने, सुरेश आसने, विठ्ठल कावरे, बबन आसने यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने पाहणीकरता उपस्थित होते. इंडिया सुपर न्यूज मराठीकरता प्रतिनिधी इम्रान शेखसह केशव आसने, माळवाडगाव.
आज या ठिकाणी काल रात्री आक अचानक एक वाजता संतोष दिनकर सोनवणे यांच्या घराचं या ठिकाणी जळीत झालेलं आहे आणि अतिशय गरीब कुटुंबातील परिस्थितीतून आलेला ही व्यक्ती आहे. थोड्या हातमजुरीवर काम करणारा, मोलमजुरीवर काम करणारा व्यक्ती आहे. रात्री त्यांचं संपूर्ण घराचं साहित्य जळून खाक झालेलं आहे. त्यांच्या मुलीचं पण अलीकडेच लग्न होतं आणि त्या लग्नाचं काही साहित्य त्यांनी खरेदी करून ठेवलं होतं. वास्तविक फक्त स्वतः ते घरातून वाचू शकले स्वतःला, बाकी लग्नाचं जमा केलेलं साहित्य आणि स्वतःच्या घरातील सर्व साहित्य या ठिकाणी अक्षरशः जळून खाक झालेलं आहे. मी आम्ही माळवाडगाव ग्रामस्थांच्या वतीनं काही त्यांना मदत करणार आहोत, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांना शक्य होईल त्यांनी फोनपेच्या माध्यमातून थोडीफार मदत करून अशा कुटुंबाला आधार देण्याची आपली सर्वांची गरज आहे आणि यातूनच आपलं अनमोल सहकार्य लाभेल अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. त्याच त्याचप्रमाणे शासन स्तरावर ज्या ज्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन पाहणी करावी, श्रीरामपूर तालुक्याचे आमदार असतील, इतर अधिकारी असतील, तहसीलदार असतील, त्या सर्वांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी येऊन थोडीफार मदत जर केली तर त्या कुटुंबाला एक आधार होईल आणि कुटुंबांना पुन्हा उभारी घ्यायची या ठिकाणी संधी मिळेल आणि आपला या ठिकाणी ते संसार पुन्हा उभा करू शकतील. त्याचप्रमाणे काही ग्रामस्थांच्या वतीनं काही संसार उपयोगी साहित्य आम्ही देणारच आहोत, परंतु ज्यांना शक्य होईल त्यांनी आर्थिक काही धान्याच्या स्वरूपात जशी मदत करावी तशी मदत या ठिकाणी करावी अशी मी संतोष सोनवणे आणि त्यांच्या कुटुंबियाच्या वतीनं या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
काल रात्री माळवाडगाव या ठिकाणी संतोष सोनवणे यांच्या घरी जळीताचा प्रकार झालेला आहे. त्यांचा प्रपंच प्रपंच अक्षरशः उद्ध्वस्त झालेला आहे.
तरी एका गरीब व्यक्तीला त्याचा प्रपंच उभा करण्यासाठी आपण मी विनंती करतो की आपण सर्वांनी त्याला सरळ हाताने मदत करावी. आम्ही स्वतः तहसीलदारांशी बोलून तहसीलदारांना सूचना केल्या. तहसीलदारांनी पंचनामा करण्यासाठी त्यांचे अधिकारी आज या ठिकाणी पाठवलेले आहेत. त्याचबरोबर ग्रामपंचायतचे आमचे नेते नितीनदादा असणे यांनी तातडीने ग्रामसेवकांना या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि मुख्यमंत्री सहायतामधून यांना कशा प्रकारे निधी मिळवता येईल हे आम्ही प्रयत्न करणार आहोतच. तरी पण देखील आपण सर्वांनी सरळ हाताने एखाद्याचा प्रपंच वाचवण्यासाठी किंवा एखाद्याचा प्रपंच उभा करण्यासाठी मदत करावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
काल रात्री माळवाडगाव या ठिकाणी श्री संतोष सोनवणे या आदिवासी कुटुंबातील व्यक्तीचं घर अचानक मांजरीने दिवा खाली पाडल्यामुळे पेटलेला आहे आणि त्याचा गरिबाचा सर्व प्रपंच या घटनेमध्ये जळून खाक झालेला आहे. या आठ पंधरा दिवसामध्ये त्याच्या मुलीचं लग्न असल्यामुळे लग्नासाठीचे जे काही भांडे, कपडे वगैरे आणून ठेवलेले होते ते ह्या जळितामध्ये पूर्णपणे जळून राख झालेले आहेत. तर या ठिकाणी आज माळवाडगावचे सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच व तलाठी भाऊसाहेब, ग्रामसेवक भाऊसाहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तरी ते त्यांच्या प- शासकीय पातळीवरती मदतीचा प्रयत्न करणारच आहेत, परंतु आपण व्यक्तिशः काही मदत या कुटुंबाला करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आम्ही एक क्यू आर कोड स- देत आहोत. त्या क्यू आर कोडवर ज्याला जेवढी शक्य होईल त्यांनी तेवढी मदत त्या सोनवणे कुटुंबियाला करावी अशी विनंती मी सर्वांना करतो.